सोन्याचा भाव इतिहासातील नवा उच्चांक, दहा ग्रॅमला एक पूर्णांक पाच शतांश लाख रुपये ओलांडले. भारतीय गुंतवणूकदारांसाठी एक महत्त्वाची घडामोड घडली आहे. सोमवारी मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर सोन्याचा भाव प्रति दहा ग्रॅम एक लाख पाच हजार नऊशे सदतीस रुपये पर्यंत झेपावला. हा दर आतापर्यंतचा सर्वोच्च स्तर मानला जात असून सोन्याच्या बाजारात मोठी उसळी नोंदली गेली आहे. केवळ देशांतर्गत बाजारच नव्हे तर आंतरराष्ट्रीय बाजारात देखील सोन्याने तेजी दाखवली आहे. जागतिक पातळीवर सोने गेल्या चार महिन्यांतील उच्चांकावर पोहोचले आहे. त्याचबरोबर चांदीच्या किमतींनी देखील विक्रमी झेप घेतली असून चौदा वर्षांनंतर प्रथमच चांदीचा दर प्रति औंस चाळीस डॉलरच्या वर गेला आहे. गेल्या काही महिन्यांपासून जागतिक आर्थिक अनिश्चितता, महागाईचा दबाव, तसेच सुरक्षित गुंतवणूक साधन म्हणून सोन्यावरील वाढता कल यामुळे सोने सतत महाग होत आहे. केवळ या वर्षातच सोन्याच्या भावात तब्बल अठ्ठावीस हजार सहाशे तीस रुपये ने वाढ झाली आहे.